I I T, J E E, NEET किंवा M H T C E T यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर थर्टी सिंधू संचलित सुपर थर्टी करिअर इन्स्टिट्यूट सिंधुदुर्ग, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
नमस्कार दर्शक हो, Live Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. दोनच दिवसामध्ये रंगपंचमीचा सण येऊन ठेपलेला आहे. तर आपण या ठिकाणी पाहू शकताय की अ, या ठिकाणी मार्केटमध्ये अ, वे दुकानांमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या पिचकाऱ्या, वेगवेगळ्या प्रकारचे टँक, नॅचरल कलर या ठिकाणी अ, विक्रीसाठी उपलब्ध झालेले आहेत. या ठिकाणी एक मु- मुलगाही आहे. या ठिकाणी तो अ, वेगवेगळ्या प्रकारच्या पिचकाऱ्या बघत आहे. तर तू काय सांगशील आता, अ, पिचकाऱ्या आलेल्या आहेत, तुला को- तुझी पसंती काय आहे?
मी यूट्यूबमध्ये बघितले आहेत, खूप सारे व्हरायटी आले आहेत टँकमध्ये किंवा पिचकारीमध्ये. तर मी टँक घ्यायचा विचार केला आहे. तर मी मला हल्क खूप आवडतो आहे, तर ते मी तेच विचारतो, म्हणजे मी टँक घ्यायला आलो हल्कचं.
आता यावर्षी तू नैसर्गिक अ, रंगांचा वापर करणार आहेस की
हो, नैसर्गिक, ऑर्गॅनिक करणार.
नैसर्गिक नैसर्गिक रंगाचाच वापर करणार आहे.
हो.
तर आपण या ठिकाणी पाहिलं की अ, येथील एक मुलगा आहे जो अ, पिचकारी खरेदीसाठी आलेला आहे, रंग खरेदीसाठी आलेला आहे. त्याचं म्हणणं आहे की यावेळी अ, मी नैसर्गिक रंगांचाच वापर करणार आहे. तर आता माझ्यासोबत आहेत या दुकानातील अ, मालक, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया की अ, आता या रंगपंचमीच्या निमित्तानं काय काय व्हरायटी आलेल्या आहेत. तर आता रंगपंचमीच्या निमित्तानं मार्केटमध्ये काय काय व्हरायटी आलेल्या आहेत?
नमस्कार. दरवर्षीप्रमाणे रंगपंचमीचे जे आहे यावर्षी पण म्हणजे प्रेक्षकामध्ये भरपूर म्हणजे उत्सुकता आहे. दुसरी गोष्ट म्हटल्यावर यात सगळे जे बालकला बाल विद्यार्थी किंवा बाल मुले जे जित जेवढे आहेत त्यांच्यासाठी वेगवेगळी एवढी व्हरायटी आलेली आहे. त्यामध्ये तसं बघायला गेला तर टँकची जास्त मागणी आहे. जे पाठीमागं मागून आपण पाठीला बांधून जे उडवतो आहे ते टँकची जास्त मागणी आहे. त्यामध्ये विविध कॅरेक्टर आलेले आहेत. छोटा भीमची जास्त मागणी आहे, हल्कची जास्त मागणी आहे. तशाच प्रकारे नो डोरेमन वगैरे ते असे भरपूर विविध प्रकार मार्केटमध्ये उप उपलब्ध आहेत. टँकमध्ये एक लिटर, दोन लिटर, तीन लिटर, चार लिटर, पाच लिटर अशी विविध व्हरायटी आहे. त्यामध्ये मोठे मोठे गन पण आहेत. त्यामध्ये जवळपास गन जवळपास दोड दोन फूट, दीड फूट, अडीच फूट असे गन उपलब्ध आहेत. ते दहा ते बारा वर्षाच्या मुलांना पेलेल अशा पद्धतीचे आहेत. छोटे छोटे पण आहेत. छोटे छोटे विविध प्रकारचे म्हणजे कोंबड्याच्या डिझाईनमध्ये, मास मासाच्या डिझाईनमध्ये, तसेच वेगवेगळ्या गनच्या डिझाईनमध्ये गन उपलब्ध आहेत. तसेच विविध प्रकारचे पंप उपलब्ध आहेत. लांबडे पंप दोन फूटचे, दीड फूटचे, एक फूटचे, वेगवेगळे प्रकारचे वेगवेगळ्या डिझाईनमधले वेगवेगळ्या हँडलमध्ये पंप आता उपलब्ध आहेत मार्केटमध्ये. त्यामध्ये वेगवेगळे कलर पण उपलब्ध आहेत. वेगवेगळे त्यावरती कॅरेक्टर कार्टूनचे उपलब्ध आहेत. त्यामध्ये तशाच प्रकारे आता बलूनमध्ये पण सुद्धा आता भरपूर व्हरायटी आलेली आहे. बलूनमध्ये तुम्हाला मॅजिक बलून यावर्षी पण आलेले आहे. मॅजिक बलूनमध्ये तुम्हाला एकशे अकरा फुग्यांचा एक सेट येतो. ते सेट तीन मिनटामध्ये फुगे भरून, पाण्यामध्ये भरून वगैरे आणि गाठ वगैरे बांधून वगैरे सगळे तयार होतात. त्या बलूनची जास्त मागणी आहे यावर्षी मार्केटमध्ये. तसेच रंगामध्ये विविध प्रकारचे वेगवेगळे रंग आता उपलब्ध आहेत. त्यामध्ये लूज पावडर एक एक किलोच्या पॅकेटची मागणी आहे. पंचवीस किलोचे पिवडीचे पोत्यांची मागणी आहे. तशाच प्रकारे चिल्ड्रनसाठी हर्बल कलर वेगवेगळ्या प्रकारचे विविध रंगामध्ये उपलब्ध आहेत मार्केटमध्ये. ते पण त्याची पण भरपूर मागणी आहे.
नैसर्गिक रंगांचा वापर या ठिकाणी अ, करण्यात येतोय काय? अ, आता ज ज- ग्राहक आहेत ते नैसर्गिक रंग खरेदीसाठी येत आहेत का?
नैसर्गिक रंगाची रंगाची भरपूर मागणी आहे. त्यामध्ये फॅमिली बरोबर जे येणारे जास्त करून मुलं आहेत त्यांनासनी आपले वडील किंवा त्यांच्या आई वगैरे मुलांच्या काळजीसाठी हर्बल कलर वापरण्याची त्यांची भरपूर इच्छा आहे आणि त्याची मागणी भरपूर आहे आता मार्केटमध्ये.
आता आपल्याला माहीत आहे की निवडणुकीचं वातावरण आहे, लोकसभा निवडणुकीचं वातावरण आहे. तर आता त्या अनुषंगानं अ, पिचकाऱ्यांवरती अ, परत अ, आणि वेगवेगळ्या टँकवरती काही पॉलिटिकल कंटेंट वापरण्यात आलं आहे काय?
सध्या तरी आता निवडणुकीच्या हिशोबानं काय कंटेंट उपलब्ध नाहीत, तर त्यामध्ये जास्त करून छत्रपती शिवाजी महाराजांचे जे चित्रांचे त्यात नमुने आलेले आहेत. तर राजकीय हेतूच्या हिशोबानं आत्तापर्यंत त्यामध्ये कुठला आलेलं नाही आहे मार्केटमध्ये.
तर आपण या ठिकाणी पाहिलेत की रासायनिक क- रंगांचा वा वापर कमी करून अ, या ठिकाणी नैसर्गिक रंग अ, वापरण्यावर अ, ग्राहक भर देत आहेत. अशा प्रकारची प्रतिक्रिया अ, येथील अ, दुकानदार देत आहेत. Live Marathi साठी असित बनगे, कोल्हापूर.